H M Ghatmatha news.
हरिपुरात पत्नीचा ओढणीने आवळला गळा, पतीविरोधात सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल. हरिपूरमध्ये पत्नीस भिंतीवर आपटून काठीने हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून ओढणीने गळा आवळण्याचा प्रयत्न करणाऱ्या पतीविरोधात पत्नी शिल्पा गुरुनाथ वलीकर वय वर्ष बत्तीस यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पती गुरुनाथ शिवाजी वलीकर वय वर्ष एकोणतीस यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, फिर्यादी आणि संशयित आरोपी हे दोघे पती पत्नी असून सात वर्षापाठीमागे त्यांचे लग्न झाले होते. पती गुरुनाथ याला दारूचे व्यसन आहे. तो पत्नी शिल्पा हिला वारंवार मारहाण करतो आणि घर खर्चासाठी पैसे देत नसल्याने पत्नी शिल्पा ह्या त्यांच्या आईकडे केचे कॉलनी अंकली रोड हरिपूर येथे सध्या राहत आहे. तर पती गुरुनाथ हा हरिपूरमध्ये वेगळा राहण्यास आहे. सत्तावीस मे रोजी रात्री दहा वाजता पत्नी शिल्पा ह्या त्यांच्या मैत्रिणीकडे गेले असता घरी आल्यानंतर एवढ्या रात्री तू कुठे गेली होतीस असे म्हणून पती गुरुनाथ यांनी तिच्या डोक्याचे केस धरून भिंतीवर आपटून काठीने हाताने आणि लाथाबुक्क्यांनी तो मारहाण करू लागला. पत्नी शिल्पा स्वतःला वाचवत कशीबशी रस्त्यावर आली. मदतीसाठी आरडाओरडा करत होती. कुठून मदत मिळत नाही म्हटल्यावर ती पोलीस स्टेशनकडे निघाली असता रागात असणाऱ्या पती गुरुनाथ यांनी मागून येऊन पत्नी शिल्पा हिच्या गळ्यातील ओढणीने शिल्पा हिचा तो गळा आवळू लागला. पत्नी शिल्पा ही जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागली. मात्र पती ओढणीने जास्त जोरात गळा आवळू लागला. सुदैवाने तिला सोडवण्यासाठी शिल्पा हिची आई, बहीण, भाऊजी आणि चुलती आल्या. त्यांनी सोडवासोडवी केल्याने तिचा जीव वाचला. मात्र पती गुरुनाथ यांनी शिल्पा याची आई, बहीण, भाऊजी आणि चुलती यांना देखील शिवीगाळ केली. या प्रकरणी पत्नी शिल्पा हिने उपचारानंतर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी हरिपूरमधून शिल्पा गुरुनाथ वालीकर बोलते. माझे पती गुरुनाथ शिवाजी वालीकर गेली तीन वर्ष झाला माझा शारीरिक आणि मानसिक छळ करत आहेत. माझं इंटरकास्ट मॅरेज असल्याकारणानं त्यांच्या घरातल्यांनी मला कधीही घरी सून म्हणून स्वीकारलं नाही आहे. राहिला प्रश्न, माझा नवरा दारू पिऊन मला मारहाण करतो आहे, मानसिक आणि शारीरिक छळ करतो आहे माझा. सत्तावीस तारखेच्या रात्री दहा वाजता मैत्रिणीकडे गेले असता त्यानं मला घरी आल्यानंतर भिंतीवर डोकं आदळून त्यानं मारहाण केली. बाहेर गाडीवरून येताना गाडीवरून ढकलून दिला, पाडला, लाथाबुक्क्याने शिवीगाळ केली त्यांनी मला. शिवीगाळ केल्यानंतर मला मी कोणत्याही परिस्थितीत पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यासाठी मला बहिणीनं माझा त्यासाठी बहीण माझी मध्ये पडली, मारू नका. आई माझी मध्ये पडली, पण तो ऐकताना काय ऐकलं नाही माझं. मग नंतर त्याने काय केलं, पाठीमागून आला आणि माझ्या ओढणीनं गळा दाबण्याचा प्रयत्न केला. गडे गळा इतका जोरात दाबला की मी बेशुद्ध अवस्थेमध्ये पंधरा मिनटं होते. कसे बसे आईनं बहिणीनं रिक्षा बोलवून मला रिक्षामध्ये बसवलं. तिथून एकशे बाराला कॉल केला, रिक्षात बसवल्यानंतर एकशे बाराला कॉल केला, पण कोणीही पोलीस मदत मला मिळाली नाही. चार पाच एल सी दाखल आहेत पोलीस स्टेशनमध्ये, पण त्यांनी केस कधीही नोंद करून घेतलेली नाही. एकशे बारावर ते तासभर कॉल करत ते, पण त्या लोकांनी कधीही मला मदत केलेली नाही. ह्याच्या ह्याच्यानंतर असं की अठ्ठावीस तारखेला परत सी टी स्कॅन करण्यासाठी ज्या अवस्थेमध्ये मला बोलता येत नाही, चालता येत नाही किंवा श्वास घेता येत त्रास होत होता, त्या अवस्थेमध्ये मला मिरजेला वैद्यकीय तपासणीसाठी जावं लागलं. अठ्ठावीस तारखेला पुन्हा मी दोन वाजता आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशनला आल्या असता त्यांनी माझी एल सी नोंद करून घेतली नाही. तुमचा रिपोर्ट होऊ दे, हे होऊ दे, अशी कारणं सांगायला लागली. परत एकोणतीस तारखेला मी गेले असता परत दिवसभर गेला, दहा वाजता गेले, रात्री मला अकरा वाजता माझा एल सी दाखल करून घेण्यात आला. दिवसभर माझे हाल हाल झालं, माझ्या बाळाचा हाल झाला पोलीस स्टेशनमध्ये. पोलीस स्टेशनमधल्या बनसोडे सरांनी मला मदत केली. आज पंचनामासाठी सकाळी आले होते, पण मी प्रेशर जेव्हा टाकली तेव्हा माझ्यावर कारवाई करण्यात आली. की एकशे बारावरती जो कॉल केला त्याची लाजिरवाणी गोष्ट अशी वाटते की त्यांनी महिलांना मदत करत नाही आहेत. हा नंबर नुसताच नावाला लावलेला आहे. तर असं न करता पोलिसांच्याकडून सहकार्य मिळावं. बाकीच्या समाजामध्ये मला मारहाण करताना फक्त संभाजी जाधव या एकाच व्यक्तीने मला मदत केली. एवढा मोठा समाज होता की शंभर लोक बघणारे होते, पण संभाजी जाधव या व्यक्तीने शेजारच्या वडिलांच्या मित्रांनी मला मदत केली. त्या कारणामुळे मी माझ्या नवरापासून सुटका झाली माझी आणि मला मला मी जिवंत आहे, आता तुमच्याशी बोलत आहे. मला सहकार्य मिळावं इतकीच अपेक्षा आहे. नमस्ते, धन्यवाद.
H M Ghatmatha news.